बुलढाण्यात आज अवकाळी पावसाने हजेरी लावली असून पुढील तीन दिवस पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कापणीचा हंगाम सुरू असताना पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. पिकांचं संभाव्य नुकसान बळीराजासाठी धोक्याची घंटा ठरत आहे. खरीप हंगामात दमदार पाऊस झाल्यानंतर आता बुलढाणा जिल्ह्यात अवकाळी पावसाने पुन्हा हजेरी लावली आहे. आज दुपारी जिल्ह्यातील काही भागात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस झाला. हवामान विभागानं पुढील तीन दिवसांपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली असून यामुळे शेतकऱ्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या आहेत. विदर्भ आणि मराठवाडा विभागातील अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे आधीच खरीप हंगामातील मोठं नुकसान झालं आहे. सोयाबीन, कापूस आणि तूर या पिकांच्या कापणीचा हंगाम सुरू असतानाच जर अवकाळी पाऊस वाढला तर शेतकऱ्यांचे आणखी नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पिकं घरात आणण्याआधीच ढगांच्या आगमनानं बळीराजा धास्तावला आहे. विशेषतः खुले शेतमाळ, ओलसर शेतजमीन आणि कोठारात साठवलेलं धान्य या पावसामुळे धोक्यात येऊ शकतं. शेतकऱ्यांनी सध्या हवामान विभागाच्या सूचना पाळून पिकांचं संरक्षण करावं अशी सूचना कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. पावसाच्या या अनिश्चित खेळात बळीराजाचं आयुष्य पुन्हा एकदा संकटात आलं आहे.